नमस्कार मित्रांनो श्रीस्वामी समर्थ बंधू भगिनींनो मित्रांनो मैत्रिणींनो आणि माझ्या आदरणीय अशा ज्ञानाचा भांडार असलेल्या वडीलधाऱ्या मंडळींनो तुम्हा सर्वांचे करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये हार्दिक स्वागत आहे मित्रांनो आज मी तुम्हाला या कथेमार्फत सकाळच्या अशा पाच सवयी सांगणार आहे ज्या सवयी जर तुम्ही आत्मसात केल्यात तर तुम्ही आयुष्यभर अगदी निरोगी आणि उत्साही राहाल तुम्ही नेहमी ऊर्जेने परिपूर्ण राहाल तुमच्या बुद्धीचा चांगल्या प्रकारे विकास होईल तुम्ही नेहमी तरुण बनून राहाल तुम्ही जे पण कार्य कराल ते कार्य अधिक चांगल्या प्रकारे तुम्ही करू शकाल आणि म्हणूनच तुम्ही ही कथा लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत ऐका सकाळच्या या पाच सवयी आत्मसात केल्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप प्रगती कराल तुम्ही नेहमी निरोगी राहाल ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कोणत्याही कार्यामध्ये अडथळा येणार नाही परिणामी तुमची दिवसागणित अधिकाधिक प्रगती होत राहील तर चला आपण कथेला प्रारंभ करूया यशोवन नावाच्या एका जंगलामध्ये एक प्रसिद्ध साधू त्यांच्या आश्रमात राहत होते ते साधू आयुर्वेदाचे खूप मोठे ज्ञानी पंडित होते त्या आश्रमामध्ये त्या साधूंचे अनेक शिष्यसुद्धा राहत होते एके दिवशी जेव्हा सकाळी स्नान केल्यानंतर ते साधू त्यांच्या शिष्यांना उपदेश देत होते तेव्हा त्यांच्या शिष्यांमधील एक शिष्य उभा राहिला आणि म्हणाला हे महात्मा माझ्या मनामध्ये आज एक प्रश्न उत्पन्न झाला आहे कृपया तुम्ही माझ्या या प्रश्नाचे उत्तर मला द्यावे शिष्याचे हे बोलणं ऐकल्यानंतर साधू हसले आणि म्हणाले वत्स विचार तुझा कोणता प्रश्न आहे तेव्हा तो शिष्य साधूला म्हणाला हे गुरुदेव सकाळच्या त्या कोणत्या सवयी आहेत ज्या सवयी जर आपण आत्मसात केल्या तर आपलं पूर्ण आयुष्य बदलून जातं कारण तुम्ही आम्हाला नेहमीच हे सांगितलं आहे की आपण जे सकाळी करतो तेच पूर्ण आयुष्य आपल्याला उपयोगी ठरत असतं शिष्याचं बोलणं ऐकल्यानंतर ते साधू महात्मा हसले आणि म्हणाले बाळांमो तुम्ही सर्वजण माझं हे बोलणं अगदी लक्षपूर्वक ऐका आज तुमच्यामध्ये असणाऱ्या या शिष्याने अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न विचारला आहे मी या प्रश्नाचं जे काही उत्तर सांगणार आहे ते तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे अत्यंत फायदेशीर आहे आणि म्हणूनच मी जे काही सांगत आहे ते लक्षपूर्वक ऐका त्यानंतर ते साधू सर्व शिष्यांना म्हणतात बाळांनो आज मी तुम्हाला सकाळच्या अशा पाच सवयी सांगणार आहे त्या सवयी जर तुम्ही आत्मसात केल्यात तर तुम्ही शारीरिक मानसिक आणि सामाजिक रूपाने स्वस्थ राहाल साधू महाराज सर्व शिष्यांना म्हणतात सर्वात पहिली गोष्ट आहे आळस देणे किंवा आपण या गोष्टीला अंग मोडणे असं सुद्धा म्हणू शकतो मुलांनो आपण असं अनेकदा पाहिले असेल की रात्रभर झोपल्यानंतर जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपल्याला आळस देण्याची किंवा अंग मोडण्याची इच्छा होत असते माणूसच नाही तर प्राणीसुद्धा आळस देत असतात हा आपल्या शरीराचा रक्ताभिसरण करण्याचा एक नैसर्गिक मार्ग आहे जेव्हा आपल्या शरीरामध्ये अधिक प्रमाणात रक्ताभिसरण होईल तेव्हा आपल्या रक्तामध्ये अधिक प्रमाणात द्रव्य प्रवाहित होतील ज्यामुळे तुमच्या शरीराच्या प्रत्येक अवयवाला या गोष्टीचा फायदा होईल फक्त इतकंच नाही तर अंग मोडल्याने आणखी अनेक फायदे आपल्याला होऊ शकतात सकाळी जेव्हा आपण उठतो तेव्हा आपल्या सर्वांना आळस येत असतो आपले डोळे उघडत नाहीत परंतु आयुर्वेदाचं असं मानणं आहे की आपण जेव्हा अंग मोडतो किंवा आळस देतो तेव्हा आपल्या मेंदूपर्यंत हा संदेश पोहोचवला जातो की आता उठण्याची वेळ झाली आहे आणि म्हणूनच जर तुम्हाला सकाळी लवकर उठण्यामध्ये त्रास वाटत असेल तर रोज सकाळी उठल्यानंतर आळस द्यायला म्हणजे अंग मोडायला सुरुवात करा जेव्हा तुम्ही सकाळी उठल्यानंतर आळस द्याल तेव्हा तुम्हाला हे समजेल की तुमच्यामध्ये असलेली आळसपणाची भावना संपली आहे आणि आता तुम्हाला उठण्यासाठी अधिक त्रास वाटत नाही आपण जेव्हा आपले अंग मोडतो तेव्हा आपल्या सांध्यांमध्ये सुद्धा जे लुब्रिकेशन असतं ते वाढतं ज्यामुळे त्यांची कार्यक्षमता वाढते आपण जेव्हा अंग मोडतो तेव्हा आपल्याला त्वरित ऊर्जा प्राप्त होते तुम्ही हे अनुभवले असेल की जेव्हा आपण सतत कोणतेही कार्य करत असतो जसं की ऑफिसमध्ये काम करणे किंवा असे काम जे तासन तास बसून करावे लागत असतात जसे की ड्रायव्हिंग करणे अभ्यास करणे असे अनेक कार्य असतात जे आपण तासनतास बसून करत असतो अशा परिस्थितीत आपल्याला आळस यायला सुरुवात होते परंतु त्यावेळेला जेव्हा आपण आपले अंग मोडतो म्हणजेच आळस देतो तेव्हा अचानकच आपल्या शरीरामध्ये कुठून तरी ऊर्जा प्रवेश करते व त्यामुळे आपला आळस निघून जातो कारण आपण जे अंग मोडतो जे आळस देतो ते आपल्या ऊर्जेचाच एक भाग आहे आजकालच्या या जमान्यामध्ये खूप लोकांना कमी वयातच हृदयविकाराचा त्रास होतो खूप सारे असे लोक आहेत ज्यांना कार्य करत असताना एखादं काम करत असताना हृदयविकाराचा झटका आला आहे आणि असं यामुळे होतं कारण ज्या वेळेला आपण एखादी गोष्ट झटक्याने करत असतो तेव्हा आपल्या हृदयावर खूप मोठ्या प्रमाणात दबाव येत असतो आणि म्हणूनच व्यायाम करणे आवश्यक मानले गेले आहे आणि अंग मोडणे हा व्यायामाचा एक प्रकार आहे तुमचा शरीर रात्रभर आरामदायक स्थितीमध्ये असतो आणि त्यावेळी तुमच्या शरीरामध्ये रक्त हळूहळू वाहत असतो परंतु जेव्हा तुम्ही एकदमच उठता त्यावेळेला तुमच्या हृदयाला एक वेगळ्याच प्रकारचा झटका लागतो अनेक वेळा तुम्ही असे पाहिले असेल की खूप सारे लोक हे जेव्हा बाथरूममध्ये जातात तेव्हा त्यांना तिथेच हृदयविकाराचा झटका येतो आणि म्हणूनच आयुर्वेदामध्ये असे सांगण्यात आले आहे की जे पण लोक आळस देऊन अंग मोडून उठतात अशा लोकांना हृदयविकाराच्या झटका खूप कमी प्रमाणात येतो तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुम्हाला जसं शक्य आहे त्याप्रकारे आळस देऊ शकता अंथरुणावर झोपून सुद्धा तुम्ही अंग मोडू शकता आळस देऊ शकता तुम्ही जेव्हा अंथरुणावर झोपले असता तेव्हा तुम्हाला दोन्ही बाजूला अंग मोडायचे आहे एकदा डाव्या बाजूला आणि एकदा उजव्या बाजूला या गोष्टीला मर्कटासन असे सुद्धा म्हटले जाते हे आसन आपल्या पाठदुखीसाठी अत्यंत महत्वाचे आहे त्यानंतर तुम्ही तुमच्या अंथरुणावर बसून वर हात करून आळस द्यावा ज्यामुळे जर तुम्ही स्त्री असाल तर तुम्हाला गर्भाशयाचा कधीच त्रास होणार नाही त्यानंतर जमिनीवर पाय ठेवून ताडासन प्रकारे तुम्ही आळस देऊ शकता या आसनामुळे पाठदुखी बरी होण्यास मदत होते सकाळी आळस तुम्ही कशाही प्रकारे देऊ शकता परंतु सकाळी तुम्ही आळस द्यायला हवा सकाळी उठल्यानंतर आळस द्यायला तुम्हाला जास्तीत जास्त तीस सेकंद लागतील परंतु या गोष्टीमुळे तुम्हाला तीसपेक्षा पेक्षा अधिक फायदे होतील त्यानंतर ते महात्मा दुसरी सवय सांगत म्हणाले तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढे पाणी प्यावे मुलांनो सकाळी उठल्यानंतर ताबडतोब पाणी प्यायल्याने अनेक फायदे होत असतात आयुर्वेदामध्ये सांगितले आहे जेव्हा आपण सहा ते सात तास झोपल्यानंतर जागे होतो तेव्हा त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता असते जेव्हा आपण सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा लघुशंका करायला जातो तेव्हा पूर्ण दिवसाच्या तुलनेत त्यावेळेला आपल्या लघवीचा रंग अधिक पिवळा असतो आणि लघवी अधिक अमल्युक्त असते सकाळी आपल्या मेंदूला पाण्याची आवश्यकता असते आपल्या त्वचेला पाण्याची गरज असते आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवाला पाण्याची गरज असते या वेळेला आपल्या शरीराच्या प्रत्येक भागामध्ये पाण्याची कमतरता असते परंतु यावेळेला आपण काय करतो तर पाण्याऐवजी आपण चहा किंवा कॉफी पितो मुलांनो चहा आणि कॉफी हे दोन्हीसुद्धा आपल्या शरीरासाठी हानिकारक आहेत चहा आणि कॉफी आपल्या शरीरातून पाणी बाहेर काढते आणि म्हणूनच सकाळी उठल्यानंतर चहा कॉफी पिणे बंद करा सकाळी उठल्यानंतर जर तुम्ही चहा किंवा कॉफी पित असाल तर तुम्ही तुमच्या वयाच्या आधी वृद्ध दिसू लागाल जेव्हा सकाळी उठल्यानंतर तुम्ही चहा पिता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये अमलीयपणा अधिक प्रमाणात वाढू लागतो ज्यामुळे तुम्हाला गॅस आणि ॲसिडिटी या गोष्टींचा त्रास होऊ लागतो जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर पाणी पित असाल तर यामुळे तुमच्या शरीराची चयापचय क्रिया वाढते चयापचय वाढल्यास कॅलरीज अधिक प्रमाणात बर्न होतात ज्यामुळे कधी तुम्हाला लठ्ठपणा येणार नाही आणि जे लोक लठ्ठ आहेत त्यांची सुद्धा चरबी कमी होऊ लागेल सकाळी उठल्यावर पाणी पिल्यामुळे तुमची पचनक्रिया वाढते ज्यामुळे तुमचा पोट साफ होण्यास तुम्हाला मदत होते ज्यामुळे तुमच्या शरीरामध्ये साचलेली घाण नैसर्गिक रूपाने बाहेर पडते तुमच्या शरीरावर तुमच्या त्वचेवर नैसर्गिकरित्या ग्लो यायला सुरुवात होते ज्यामुळे तुमचे केससुद्धा खूप चांगले आणि चमकदार होऊ लागतात तुम्हाला कधीही लठ्ठपणाचा त्रास होत नाही आणि तुमच्या मेंदूची शक्ती अनेक पटींनी वाढते जे लोक सकाळी उठल्यानंतर चहाच्या ऐवजी पाणी पितात त्यांची स्मरणशक्ती खूप तीक्ष्ण असते त्यांचे फोकस खूप चांगले होते आणि असे लोक खूप खुशसुद्धा राहतात त्यानंतर महात्मा त्या शिष्यांना म्हणतात मुलांनो तुम्ही पाणी कोमट करून प्यायले तर हे अतिउत्तम आहे किंवा तुम्ही रात्री तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर ते पाणी तुम्ही प्या तुम्ही ते पाणी गरम करून सुद्धा पिऊ शकता किंवा जसे आहे तसे सुद्धा पिऊ शकता या वेळेला तुम्हाला फक्त साधं पाणीच प्यायचं आहे या पाण्यामध्ये लिंबू पुदिना आळ किंवा आणखी काहीही टाकण्याची गरज नाही सकाळी उठल्यानंतर तुम्हाला जितकं शक्य असेल तितकं तुम्ही पाणी प्या एक ग्लास दोन ग्लास तीन ग्लास किती तुम्हाला शक्य असेल तेवढे तुम्ही पाणी प्या जर तुम्हाला बद्धकोष्ठता असेल तर हे पाणी तुम्ही मालासन म्हणजे बसूनही पिऊ शकता कारण जेव्हा आपण पाणी बसून पितो तेव्हा पाणी अत्यंत दबावाने शरीरातील विष बाहेर काढतो आणि ते सहजरित्या शरीराबाहेर निघत आणि म्हणूनच शिष्यांनो तुम्ही सकाळी उठल्यानंतर भरपूर प्रमाणात पाणी प्या कारण तुमची ही सवय तुम्हाला मोठ्या मोठ्या आजारातून वाचवण्यास मदत करेल त्यानंतर ते साधू महाराज तिसरी सवय सांगत म्हणतात शिश्यांनो सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा त्वरित तुमच्या डोळ्यांवर पाणी शिंपडा आजच्या परिस्थितीत आपल्या शरीराचा सर्वात महत्वपूर्ण भाग म्हणजे आपले डोळे आहेत आजकालच्या या जमान्यामध्ये दिवसाचे दहा ते बारा तास अनेक लोक मोबाईल किंवा लॅपटॉप वापरण्यात व्यस्त असतात ज्यामुळे त्यांच्या डोळ्यांमधील ओलावा कमी होतो डोळ्याखाली काळी वर्तुळे दिसू लागतात डोळे लाल होतात डोळ्यांना खाज सुटू लागते आणि मोठमोठ्या नंबरचे चष्मे हल्ली लहान लहान मुलांना लागतात आणि या सर्व समस्यांपासून मुक्त होण्यासाठी फक्त एकच उपाय आहे सकाळी उठल्यानंतर तुमच्या डोळ्यांवर पाणी शिंपडा तुम्हाला तुमच्या डोळ्यांवर पाणी कशाप्रकारे शिंपडायचं आहे हे खूप महत्त्वाचं आहे तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे जेव्हा पण तुम्ही तुमच्या डोळ्यांवर पाणी शिंपडत असाल तेव्हा सर्वप्रथम तुम्ही तोंडामध्ये पाणी घ्या शिष्यांनो या गोष्टीचे दोन महत्वाचे फायदे आहेत पहिला तर हा की जेव्हा पण आपण आपल्या तोंडामध्ये पाणी घेतो तेव्हा आपले डोळे खूप चांगल्या प्रकारे उघडतात ज्यामुळे आपण आपल्या डोळ्यांमध्ये पाणी चांगल्या प्रकारे शिंपडू शकतो दुसरे कारण म्हणजे आपल्या डोळ्यांसोबत नाक आणि तोंड हे जोडलेलं आहे जर आपण आपल्या तोंडामध्ये पाणी घेतलं नाही तर आपल्या डोळ्यांमध्ये जी घाण आहे ती घाण तुमच्या डोळ्यांमधून तुमच्या तोंडामध्ये जाईल परंतु जेव्हा तुम्ही तुमच्या तोंडामध्ये पाणी भरता तेव्हा तुमच्या तोंडाला एक प्रकारे लॉक लागेल आणि ज्यामुळे तुमच्या डोळ्यांमध्ये कितीही घाण असू द्या ती त्या पाण्यामार्फत बाहेर निघून जाईल तोंडामध्ये पाणी भरल्यानंतर तुम्ही तुमच्या डोळ्यात पाणी शिंपडा व त्यानंतर तुमचे नाक स्वच्छ करा तुम्ही पहाल की तुमची नाकातून किती कचरा बाहेर आला असेल आपले डोळे हे नाकासोबत जोडलेले असतात आणि त्यामुळे डोळे हे नाकाच्या मदतीनेच स्वच्छ होत असतात जेव्हा तुम्ही अशा प्रकारे तुमचे डोळे धुता यामुळे आपल्याला दोन फायदे होतात तुमचे डोळे स्वच्छ राहतात आणि तुमच्या डोळ्यांमधील ओलावा कायम राहतो एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की कधीही तुम्ही तुमच्या डोळ्यांवर गरम पाण्याचा शिडकावा करू नये तुम्ही नेहमी जे साधं पाणी असतं त्यानेच तुमच्या डोळ्यांवर शिडकावा करावा कमीत कमी दहा ते पंधरा वेळा तुमच्या डोळ्यांवर पाणी शिंपडा ज्यामुळे तुमच्या डोळ्यांची दृष्टी सुधारण्यास मदत होते डोळे थंड होण्यास मदत होते डोळ्यांमधील जे काही संसर्ग असतात ते कमी होतात यामुळे कधीही तुमच्या डोळ्यांमध्ये आग होणार नाही त्यानंतर साधू महाराज चौथी सवय सांगताना म्हणतात मुलांनो सकाळी उठल्यावर रोजच्या रोज ऑइल पुलिंग करायची सवय लावा यामध्ये तुम्ही तुमच्या तोंडामध्ये तेल घेऊन ते तेल तुमच्या तोंडामध्ये चारही बाजूला फिरवायचं आहे तुम्ही हे पाच मिनिटापासून अर्ध्या तासापर्यंत करू शकता आयुर्वेदामध्ये याला गंडुषा असे म्हटले जाते आपण जेव्हा तेलामध्ये पाणी टाकतो तेव्हा ते पाणी त्या तेलामध्ये कधीच मिसळत नाही परंतु जेव्हा आपण तेलामध्ये तेल टाकतो तेव्हा ते खूप चांगल्या प्रकारे मिसळतं आणि याच प्रकारे ऑइल पुलिंग हे कार्य करत असते आपल्या तोंडामध्ये जे काही जंतू असतात ते द्रवस्वरूपात असतात आणि म्हणूनच जेव्हा आपण आपल्या तोंडामध्ये तेल फिरवतो तेव्हा हे तेल या जंतूंना स्वतःकडे आकर्षित करते आणि आपण जेव्हा ते तेल थुंकतो तेव्हा ते, ते जंतूसुद्धा बाहेर निघतात जेव्हा हे जंतू बाहेर निघतात तेव्हा आपल्या तोंडातून दुर्गंधी येणार नाही तोंडाचे जे काही व्रण असतील ते निघून जातात ऑइल पुलिंग केल्यामुळे तुमचे दात पांढरे शुभ्र होण्यास मदत होते तुमचे दात जर पिवळे असतील तर ऑइल पुलिंग केल्यामुळे त्यांचा पिवळेपणा निघून जातो तुमच्या हिरड्या सुजल्या असतील किंवा काळे पडले असतील तर ऑइल पुलिंग केल्यामुळे या सर्व समस्या समाप्त होतात आजकालच्या या जमान्यामध्ये लोक केमिकल युक्त वॉश यूज करतात ज्यामुळे अनेक वेळा फायदा होण्याऐवजी नुकसानच होत असतो आणि म्हणूनच तुम्ही ऑइल पुलिंग करण्याची सवय लावा हे आपल्या ऋषीमुनींनी वापरलेलं एक नैसर्गिक वॉश आहे जेव्हा तुम्ही ऑइल पुलिंग करता तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरचे स्नायू असतात त्यांचा सुद्धा व्यायाम होतो ज्यामुळे तुमच्या त्वचेमध्ये चमक येते आयुर्वेदानुसार जेव्हा तुम्ही ऑइल पुलिंग करता तेव्हा तुमच्या अन्ननलिकेमध्ये जेवढे पण विषारी जंतू असतात त्या सर्वांना हे ऑइल त्याच्याकडे आकर्षित करते आणि अशा विषारी जंतूंना हे ऑइल बाहेर काढून फेकून देतो ऑइल पुलिंग करण्यासाठी तुम्ही खोबरेल तेल मोहरीचे तेल वापरू शकता परंतु लक्षात ठेवा हे तेल शुद्ध असायला हवे परंतु जर तुम्हाला गॅस किंवा तोंडातून दुर्गंध येण्याचा त्रास असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तिळाचे तेल वापरू शकता इरड्यामधून जर रक्त येत असेल तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास असेल तेव्हा खोबरेल तेल वापरा जर तुमची जीभ पांढरी राहत असेल किंवा तुम्हाला सायन्सचा त्रास असेल तर अशा परिस्थितीत तुम्हाला मोहरीचा तेल वापरायचा आहे जर अशा प्रकारे तुम्ही या कोणत्याही तेलामध्ये लवंगाच्या तेलाचा एक थेंब टाकून ऑइल पुलिंग केलं तर तुमच्या दातांमधील वेदना संपून जातात त्यानंतर ते साधू महाराज सर्व शिष्याला सांगतात मुलांनो तुम्हाला एक चमचा तेल तुमच्या तोंडामध्ये टाकून दहा ते पंधरा मिनिटे ते, ते तेल तुमच्या तोंडामध्ये चारही बाजूला फिरवायचं आहे व त्यानंतर तुम्ही ते तेल बाहेर थुंकावे त्यानंतर तुम्ही ब्रश करू शकता ऑइल पुलिंग केलेल्या तेलामध्ये तुमच्या शरीरामध्ये जेवढे पण विषारी पदार्थ असतात ते त्या तेलामध्ये मिसळतात आणि म्हणूनच हे तेल तुम्ही बाहेर थुंकायला हवे हे तेल जर चुकून तुमच्या पोटामध्ये जरी गेलं तर तुम्हाला घाबरण्याची काहीच गरज नाही यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही त्यानंतर गुरु पाचवी सवय समजावून सांगताना म्हणतात शिष्यांनो सकाळी पाणी पिल्यानंतर सकाळी तुम्ही जे काही खाता किंवा पिता त्याचा तुमच्या शरीरावर खूप खोल परिणाम होतो यावेळी तुमचं शरीर खूप जलद गतीने कार्य करत असतं ज्यामुळे तुमच्या शरीराला अत्यंत भूक लागलेली असते तुम्ही रात्रभर काहीच खाल्लेल नसतं तुम्ही सकाळी जेव्हा उठता तेव्हा तुमच्या शरीराला काहीतरी हवं असतं आणि यावेळेला तुम्ही जे काही खाता ते तुमच्या शरीराला खूप चांगल्या प्रकारे लागत असतं आयुर्वेदामध्ये दिवसाचे पहिलं जेवण आणि शेवटचं जेवण खूप महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे आणि म्हणूनच पहिलं जेवण तुम्ही खूपच काळजीपूर्वक घ्यायला पाहिजे जर तुम्ही पूर्णपणे निरोगी असाल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर ताजी फळे खा परंतु जर तुम्हाला यकृताचा त्रास असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही सकाळी उठल्यानंतर ताज्या उसाचा रस प्यायला हवा यामुळे तुम्हाला अधिक प्रमाणात फायदा होईल आणि जर तुमच्या शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात गर्मी असेल तुम्हाला खूप घाम येत असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही कलिंगड खायला हवा ज्यामुळे तुमच्या शरीरातील उष्णता संपून जाते ज्यांच्या पोटामध्ये चरबी जमा झालेली असते त्यांनी सकाळी उठल्यानंतर अश्वगंधा या झाडाच्या पानांचा ज्यूस घ्यायला हवा तीस एम एल पानांचा रस तीस एम एल पाण्यामध्ये मिसळून ते पाणी प्यायला हवे आयुर्वेदामध्ये हे सर्वोत्तम असल्याचे सांगण्यात आले आहे जर तुम्हाला कॅल्शियमची कमतरता असेल तर दह्यामध्ये पाव चमचा चुना घालून ते दही प्यावे जेव्हा तुम्ही हे दही सतत खाता तेव्हा काही दिवसातच तुमच्या शरीरात असलेली कॅल्शियमची कमतरता संपून जाईल तुमच्या सांध्यांमधून जे कटकट असे आवाज येतात ते आवाज बंद होतील जर तुम्हाला केस गळण्याची समस्या असेल तर पाच ते सहा कढीपत्त्याची पाने चघळून खावी जर तुम्हाला तुमच्या मेंदूची शक्ती वाढवायची असेल तर रोज एक चमचा ब्रह्म रसायन खावे शिष्यांनो जेव्हा पण तुम्ही सकाळी काही खाता तेव्हा त्याच्या वीस मिनिटापर्यंत तुम्हाला काहीच खायचं नाही आणि हे वीस मिनिटे झाल्यानंतरच तुम्ही नाश्ता करू शकता आणि नाश्त्यामध्ये सुद्धा तुम्हाला आरोग्यदायी गोष्टीच खायच्या आहेत त्यानंतर साधू महाराज सर्व शिष्यांना म्हणतात शिष्यांनो जेव्हा तुम्ही या सर्व सवयी तुमच्या जीवनामध्ये आत्मसात कराल तेव्हा तुम्हाला या गोष्टीपासून खूप अधिक फायदे व्हायला सुरुवात होईल इतकं म्हटल्यानंतर गुरूंनी त्यांचे उपदेश संपवले त्यानंतर सर्व शिक्षांनी गुरुंचे आभार व्यक्त केले व त्यानंतर ते सर्वजण त्यांच्या त्यांच्या कामामध्ये व्यस्त झाले मित्रांनो या कथेमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी